Majha या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. विधान परिषदेत anil parab आणि shambhuraj desai यांच्यात हमरी तुमरी झाल्याचं पाहायला मिळालं. shambhuraj desai मंत्री असताना गद्दारी करत होते असं विधान anil parab यांनी केलं. त्यावर shambhuraj desai चिडले. तू गद्दार कुणाला बोलतोस, बाहेर ये तुला दाखवतो, तू बूट चाटत होतास या शब्दात दोघांमध्ये शाब्दिक वादावादी झाली आहे. shambhuraj desai सध्या या संदर्भात ते बोलत होते.
चला आता तुमचं वाक्य.
मग हे स्वीकारा ना. अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा, तुम्ही केलं नाही, तुम्ही स्वीकारा, तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा.
बरं मंत्री महोदय पुढे बोला, पुढे बोला, पुढे बोला, संपवा.
त्यांनी ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे. अहो आम्ही करणारच.
साहेब, असं नका बात करू, मराठी भाषेचा विषय आहे. साहेब, ऐका माझं.
प्रसादजी लाड जागेवर जाऊन बसा.
हा,
शं सन्माननीय मंत्री महोदय, तुम्ही उत्तर पूर्ण करा, उत्तर पूर्ण करा.
मी
चला तुम्ही शांतता ठेवा.
मी उत्तर देतोय ना.
अहो ते बोल, तुमचं पूर्ण ऐकून घ्या.
आम्ही आता सन्मान्य सभापती महोदया यांचं ऐकायची जर
खाली बसा, तुम्ही उत्तर पूर्ण करा बरं. अहो अहो त्यांनी ते आता आता तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
आता आता एक सभापती महोदया आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो, कुणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो तू?
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते काम.
काय?
तर anil parab आणि shambhuraj desai यांच्यामध्ये मोठी खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. आज विधान परिषदेत ते त्यांनी दोघांनी एकमेकांवर आरोप केलेले आहेत. अनिल परबांवर शंभूराज देसाईंनी अतिशय खालच्या पातळीत टीका केलेली आहे आणि anil parab शंभूराज देसाईंना गद्दार म्हटल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे आज परब आणि शंभूराज देसाईंमध्ये.